गाब जायची जी समस्या खूप जनावरांमध्ये, तर ज्यावेळेस मिल्क चार्जर चारल्यापासून तुम्हाला काय जाणवतंय?
काय नाही, आपल्या म्हणजे रेग्युलरमध्ये गाई माझावर येतात. माझावर आल्या लावल्या की रिपीट येण्याचं प्रमाण कमी आहे. म्हणजे जी 21 दिवसानंतर ना समस्या जाणवते की बाबा महिन्याला रिपीट होते, मग 2 महिन्यातनं मग ती जी वेळ जातो साधारणपणे 21 दिवस, 21 म्हणजे दोनदा जर उलटली तर 42 दिवसाचा कालावधी जातो, म्हणजे 1.5 महिन्याचा कालावधी एका गायमाग जातो. तो कमी झाला. तो कमी होऊन म्हणजे एकदा गाय लावली की डायरेक्ट डॉक्टरांनी 45 ते 60 दिवसाच्या मध्ये डॉक्टर तपासतात आणि कन्फर्म आहे म्हणून सांगतात. म्हणजे अशी ती एक समस्या कमी झाली आपली.
म्हणजे जो आज शेतकऱ्यांचा भाकड काळ जी गायांचा वाढलाय, भाकड काळ वाढला, खर्च वाढला आणि खर्च वाढला का उत्पन्नातून खर्च वजा झाला तर प्रॉफिट कमी आलं,
हा तेच की खर्च वाढला, कमी वजा झाला तर प्रॉफिट कमी कमी
प्रॉफिट बी कमी आला.
बरोबर.
येते,
मग हे मिल्क चार्जर चालू केल्यामुळे तुमचा प्रॉफिट रेशो वाढला.
बरोबर आहे.
प्रॉफिट रेशो वाढला. म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की दुधाचा धंदा परवडत नाही.
हा
दुधाचा धंदा परवडत नाही, एकदम मिल्क चार्जर वापरून बघा कसं परवडत नाही ते नंतर ना सांगा तुम्ही, म्हणजे अनुभव घेऊन सांगा.
हा, म्हणजे दूध व्यवसाय जर एकदम फायद्यात आणि परवडेबल करायचा असला
नाही, मिल्क चार्जर चांगला आहे म्हणजे.
म्हणजे वापरलं पाहिजे.
हो हो.
Okay okay.